आज आपण तीन प्रकारचे पट्टी मंगळसूत्राचे डिझाईन बघणार आहोत. काळ्या पिवळ्या मण्यांसोबत तीन वेगळ्या वेगळ्या लुकचे हे डिझाईन असणार आहेत. यामध्ये पहिलं डिझाईन आहे काळे पिवळे दोन्ही मणी मिक्स करून बनवलेलं आहे. यामध्ये तुम्ही सोन्याचे मणी एकशे वीस ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास मण्यांपर्यंत हे डिझाईन तुम्ही बनवू शकता. ह्यानंतरचं दुसरं डिझाईन पण तुम्ही घरी इझिली बनवू शकता. यामध्ये काळे पिवळ्या मण्यांसोबत एक पिवळ्या मण्यांची लाईन बनवलेली आहे, ज्यामध्ये सोन्याचे कमी मणे असले तरीही हे तीन पदरी प्लेटीचे गंठण तुम्ही बनवू शकता. यामध्ये मधल्या पदरमध्ये पूर्ण मणी न घेता फक्त प्लेन पिवळ्या मण्यांची लाईन येते. त्यानंतर तिसरा प्रकार बघूया. यामध्ये पिवळे मणी न यूज करता फक्त काळ्या मण्यांमध्ये हे तीन पदरी गंठण बनवलेलं आहे. हेही गंठण तुम्ही कमीत कमी एकशे वीस आणि जास्तीत जास्त दीड बनवू शकता.
मण्यांचे दीडशे.
हे असे तिन्ही डिझाईन आपले बघून झालेले आहेत.